प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि मनमोहक संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चांगल्या मनाने या संदेशाला एक लाईक जरूर करा व कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुझे बाळ आहो. नक्की तुम्हाला गुरुमाऊलींचे या आशीर्वाद प्राप्त होतील. मित्रांनो, भगवंत आपल्या भक्तांना काहीतरी बोलण्याकरिता आलेले आहेत. भगवंत सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, आज जो हा संदेश तुझ्यासमोर आलेला आहे ना, याकडे चुकूनही कानाडोळा करू नको, कारण मी आज स्वतः तुझ्याकडे येऊन तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय व तुझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठा चमत्कार व्हावा यासाठीही मी हा संदेश तुला दिलेला आहे. नक्की तू हा आजचा संदेश नक्की ऐक व जो भाग्यवान असेल त्यालाच हा संदेश प्राप्त होईल. म्हणून स्वतःला नेहमी भाग्यवान समज आणि शांत मनाने आज मी तुला ज्या गोष्टी सांगतोय ना, ते शांत मनाने एक प्रेमळ भक्ता, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जरी नक्की पूर्णपणे आयुष्य तुझं असलं ना, तरीही आयुष्य सोडलं, हे तुझं शरीर सोडलं ना, तरीही तुझं काही नाही. कारण तू आला एकटा आणि तू जाणारही एकटा. कशासाठी मग तुझा एवढा आटापिटा? का निवडाव्या नेहमी वाकड्या वाटा? कोणी लुटले त्याचे तुला काय वाटले? नक्की लक्षात घे, होते त्याच्या नशिबी त्याला ते नक्कीच भेटले. का करावी खंत उगी, मुळी नव्हतेच जे आज नक्की तुझे, होते ते दुसऱ्यांचे, फक्त तुझे म्हणून तू ते जपले, मात्र होते ते दुसऱ्यांच्या नशिबी. म्हणून लक्षात घे प्रेमळ भक्ता, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये तुझं काही नाही हे गृहीत ठरव आणि पूर्णपणे मी दिलेल्या आयुष्याचा निस्वार्थ मनाने आनंद लोट व प्रत्यक्ष होईल तितके चांगले कर्म करा भक्तांनो. कारण भगवंतांकडे धनाचा ढीग नाही तर चांगल्या कर्माचा ढीग याला किंमत जास्त आहे. गुंटा गुंटा करून काहीही होत नसतं बरं का. जाताना कोणीसोबत काही नेत नाही हे देखील तितकेच खरं आहे. कितीही जरी प्रेमळ भक्तांनो तुम्ही कोरलो बांध, भूक कधी नक्की तुमची संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कामी येत नसते. काळी आई इथेच राहणार आहे आणि तुम्ही देखील नक्कीच इथे राहणार नाही. मेल्यावर सात बाऱ्यावर नावसुद्धा भक्ता तुझं राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधी मिळत नसते. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न मात्र कधीही गिळत नाही. जपून राहा प्रेमळ भक्ता, कारण हे आयुष्य तुला कधी परत नक्कीच मिळत नाही. म्हणून भक्तांनो, भगवंतांनी आपल्याला इतकं चांगलं आयुष्य दिलेलं आहे, हे फक्त आयुष्य आपल्याला चांगल्या मनाने जगता आलं पाहिजे बरं का. कारण मरता केव्हाही येतं, फक्त चांगल्या मनाने जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता मात्र आलेलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं बरं, कर्तव्य नक्की उजळता आपल्याला आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं बरं, नक्कीच पूर्णपणे मनावरही नक्की पूर्णपणे काळजी आपल्या काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंची गाठतो व उंच भरारी नक्की घेतो. पाय जमिनीवर नक्कीच मात्र ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात नेहमी समाधान मानून आनंदी हे जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतील, पण पुण्य आपल्याला करता आलं पाहिजे. ताट काय कोणीही राहतं, पण जरा झुकून वागता भक्ता तुला आलं पाहिजे. ठेच जीवनात लागते बरं का, सहन करता मात्र आली पाहिजे. मालमट्टी नक्की पूर्णपणे करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. नक्की शहाण्याचं सोंग घेऊन वेडं देखील होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी मात्र जगता प्रत्येकाला आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत मात्र उणीव कायम भासेल भक्ता तुला, ती उणीव मात्र तुला भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिळाप नक्की करून फक्त समाधानी तुला राहता आलं पाहिजे. आयुष्य फार सुंदर आहे भक्ता, फक्त भरभरून तुला जगता आलं पाहिजे. हे आयुष्य आहे, लक्षात घे. यामध्ये पूर्णपणे तुला सर्व दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न गोष्टी करायच्या आहेत. जी तुझ्या मनाला गोष्टी आवडत नाहीत त्याकडे नक्कीच दुर्लक्ष करायला शिक, कारण हे तुझ्या आयुष्यामध्ये तितकंच पूर्णपणे चांगलं आहे. ज्या प्रकारे एक पूर्णपणे माणसाला श्वास चांगल्या पद्धतीने पूर्णपणे महत्त्वाचा असतो, त्याप्रमाणे प्रत्येक माणसाला वाईट गोष्टी दुर्लक्ष मात्र करायला आलं पाहिजे. भक्तांनो, लक्षात घ्या, पूर्णपणे देव तुम्हाला नेहमी सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता बेहू नको, तुझ्या आयुष्यामध्ये पूर्णपणे मी तुझ्या सोबत आहे. हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतात पूर्णपणे. नक्कीच देव पूर्णपणे आपल्यासोबत असतात व प्रत्येक भक्तांना अडचणीच्या वेळी मात्र कधी इजा करू देत नाहीत. जरी अडचणीच्या वेळी रडत असाल तरीही काही स्वतःला पूर्णपणे कमजोर पूर्णपणे समजू नका, कारण लक्षात घ्या, वेळ कशीही असो, फक्त आणि फक्त मनस्थिती माणसाला चांगली नक्की ठेवता आली पाहिजे. कारण रडणारा बंगल्यातही रडतो आणि हसणारा झोपडीतही रडतो, हे देखील तितकंच खरंच आहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, प्रेम तू रडू नको, कारण मी नक्की तुझ्या सोबत आहो. प्रिय भक्तांनो, आत्ताच कमेंट करा, हे गुरुराया तूच आम्हासाठी बापांचाही बाप, ऐकून या धाप धावशी रे. मागणे न काही सांगणे न काही, आधाराची ग्वाही नेहमी देत राहा भगवंतराया व हे गुरुमाऊली नक्की प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. देव सांगत असतात, जे रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेचे नक्की पूर्णत्व चांगल्या मनाने नक्कीच जाणावे. मित्रांनो, भगवंतांचे असेच प्रेमळ व भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी व सर्वप्रथम तुम्हाला मिळावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भगवंत सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, घाबरू नको, रडू नको, कारण ही सध्याची तुझी वेळ जी आहे ती नक्की घाबरण्याची नसून पूर्णपणे नक्की लढण्याची आहे. एक लक्षात घे, एक दगड कुत्र्याला मार, तो लगेच नक्की कुत्रा पळून जाईल, पण तोच दगड उचल व मधमाशीच्या पोळ्याला एकदा मार, त्या सर्व मिळून नक्की भक्तांनो तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास नक्कीच भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो फक्त एकटे असण्याचा बरं का व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे येईल. म्हणून लक्षात घ्या, नक्की पूर्णपणे देव नक्की आयुष्यामध्ये नेहमी पूर्णपणे एकजूट राहा. प्रेमळ भक्तांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये नक्की प्रश्न पडत असतो की देव्हाऱ्यामध्ये नेमके नक्की समई का लावत असतात. राम म्हणजे सारखी म्हणजे आई, आईसारखी असणारी म्हणजे ती समई. आई जशी आपल्या मुलांची चिंता करते ना, देवाजवळ आपल्या नक्की लेकरांसाठी सुख व आरोग्य नक्की मागत असते, तशी देवघरात जळणारी समई रात्रंदिवस आपल्यासाठी शुभचिंतन करत असते बरं का. देवाला आपण आई म्हणतो. संत तुकाराम महाराजांनी तर नक्की विठाईला माऊली म्हटले आहे बरं का. हे देखील तुम्हाला ठाऊकच असेल. प्रेमळ भक्तांनो, एवढे मातेचे महत्त्व आहे की कन्येला विवाहित रुकवतामध्ये नक्की प्रामुख्याने समई दिली जाते. आई थोर तुझे उपकार या भावनेने समईची पूजा अर्थतेने केली जाते. निरांजन म्हणजे पंचमहाभूती व नक्की तांत्वनियुक्त असा स्थूल देह. निरांजनातील साजूक नक्की तूप म्हणजे देह, कापसाची वात म्हणजे कारण देह. ही वात पेटल्यानंतर देव आणि भक्त यामध्ये प्रकाश पडतो. निरांजनातील ज्योत स्वतः जळून मात्र इतरांना नेहमी प्रकाश देण्याचे कार्य निस्वार्थ मनाने करतो. तसे आपल्या हातून परोपकार घडावे असा बोध पूर्णपणे आज आम्ही तुम्हाला सूचित केलेला आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, पाप केव्हाही करता येईल, मात्र आधी चांगले कर्म करून पहा आणि मिळणारे फळ पहा.
नक्की भगवंत कधी तुम्हाला रडू देणार नाही. कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे आपण केलेले नक्की वाईट वाईट किंवा पूर्णपणे चांगल्या गोष्टी असतात बरं का. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून मात्र नेहमी घाबरून राहणे नक्कीच शक्यतो खरे आहे. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ना ते न चुकता परत आपल्याकडे येणारच. हा नक्की चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, हा सर्वत्र निसर्गाचा नियम आहे बरं का. या नियमाला स्वतः भगवंतही नक्की पूर्णपणे चुकले नाही. म्हणून लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला वेळ निघून जाण्याआधी पूर्णत्व चांगले कर्म करायचे आहे, म्हणजे आयुष्यामध्ये नक्कीच तुम्ही पुढे जाल. मित्रांनो, वाढदिवसाचा विरोधाभास म्हणजे एकीकडे वयाची बेरीज होत असताना दुसरीकडे आयुष्याची वजाबाकी होत असते बरं का. दरवर्षी या जाणीवेचा एक उदास हळवा सूर मनात उमटून पाहत असतानाच तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छांचे पंचम निषाद कोमल नक्की गंधार विविध माध्यमांतून असे काही उमट्यात की तो उदास सूर त्यात कुठे विसरून जातो हे कळत देखील नाही. काल पुन्हा एकदा मी ते अनुभवलं बरं का, त्याकरता नक्की आभार मानत नाही. लक्षात घ्या, वाढदिवस म्हणजे काय असतं तर नक्की तुम्ही आयुष्यामध्ये जितका काळ जगला आहात नक्की तेवढं मात्र तुम्ही जगला आहात, ते आनंदी जगला आहात, समाधानी जगला आहात का कसे जगला आहात हे मात्र तुमच्यावरती निर्भर आहे. मात्र भगवंतांनी तुम्हाला हे शरीर नक्की किराणावरती नक्की भाड्यावरती दिलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत नक्की पूर्णपणे तुमचं नक्की पूर्णपणे लिमिट संपली, तुमचे सर्व काही वेतन संपले, त्यानंतर मात्र हे तुमचे शरीर भाड्यावर भगवंतांनी दिलेलं हे मात्र भगवंत आपल्याकडून घेणार याची जाणीव ठेवा व आयुष्यामध्ये पूर्णपणे फक्त वाढदिवसाच्याच दिवशी सुखी न राहता प्रत्येक वेळी सुखी राहा व आयुष्याचा आतोआत आनंद लोटा, हेच खरे जीवन आहे, अन्यथा सर्व काही व्यर्थ आहे. मित्रांनो, भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला सर्वात मोठा व सोपा उपाय देखील भगवंतांनी आपल्याला सांगितला आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हे ऐका व मगच पुढे नक्की चला. जर तुम्ही देखील आजचा हा देवांचा देवी स्वरूपी संदेश इतका वेळ ऐकला असाल तर नक्की तुमचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, लक्षात घ्या, भगवंतांना नेहमी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम भगवंतांचे निस्वार्थ मनाने नाम घ्यावे लागेल. प्रत्येक भक्त आता जीवनामध्ये मात्र आनंदी राहण्यासाठी भगवंतांचे नाम घेतो, भगवंतांना नक्की हाका मारतो. मात्र लक्षात घ्या, भगवंत माझे नाव किती वेळा कोण घेते हे लक्षात घेत नसतात, तर माझे नामस्मरण कोण किती निस्वार्थ मनाने करत आहे हे मात्र भगवंत नक्की लक्षात घेत असतात. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, एक वेळा जरी तुम्ही भगवंतांना हाक मारली तरी भगवंत येतील. फक्त कर्म चांगले ठेवा व निस्वार्थ मनाने भक्ती करा. बाकी हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या हातातच आहे. नक्की भगवंत तुम्हाला देतील. फक्त त्याचा मात्र तुमच्या संपूर्ण आयुष्यात गर्व कधी करू नका, हे देखील तितके चांगलं आहे. प्रेमळ भक्ता, कधी टेन्शन घ्यायचं नाही, कारण आयुष्य बिनधास्त जगायचं. कुणाचे वाईट करायचे कधी नाही, कुणाचे वाईट चिंताचे देखील नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे देखील नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जग, काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात देखील पडत नसतो बरं का. कुणासाठी वाईट वाटून कधी घेऊ नको. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले मग मात्र तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन एका कोपऱ्यामध्ये बसत असतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर आपण तुम्ही कोण आहो? प्रेमळ भक्तांनो, नाराज होऊ नका. नेहमी आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने आयुष्य जगा. म्हणजे कसं, आयुष्यात कोणतीही संकट आली ना तरीही भगवंत आपल्यासोबत राहतील. भगवंत नक्की आपल्याला मदत करतील. कारण यावरती तुम्ही ठामपणे असं तेव्हाच म्हणू शकाल जेव्हा तुमची कर्म, तुम्ही केलेली प्रत्येक कार्य प्रामाणिक व निस्वार्थ असतील. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, निर्णय घेत चल भक्ता, कारण निर्णय कधी चुकत नसतो. आयुष्यातील निर्णय चुकतात, मात्र लक्षात घे, चुकत नसतो म्हणजे याचा अर्थ समजून घे, ते घेतलेला निर्णय कधी तुला हरवत नसतो. तो घेतलेला निर्णय तुला नेहमी अनुभव देतच असतो. म्हणून निर्णय, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्याचं नक्की आयुष्यच तुझं चुकत जाते असे तुला वाटते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही तुला आणि उत्तरही प्रत्येकाला नक्की चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला नक्की पूर्णपणे गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ मात्र बनत जाते. याचीही भान ठेवावी. दाखवणाऱ्याला नेहमी वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत्या तितक्या सोप्या नसतात बरं. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळत असते जेव्हा एखादी टेच आपल्याला लागते ना, तेव्हाच आपल्याला नक्की पूर्णपणे रस्त्यावर चालायचे कसे हे समजत असते. म्हणून भक्तांनो, कधी जीवनामध्ये दुःख आली व नक्की निर्णय चुकला ना, त्यावेळी माझ्या चरणी या व तुमचे दुःख आम्हाला सांगा, आम्ही नक्की तुमचे दुःख दूर करू. मित्रांनो, आजचा भगवंतांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही संपूर्ण वेळ दिलेला असेल तर तुमचं आभार, धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन देवी स्वरूपी संदेशाद्वारे. जय श्रीराम.